Welcome back to my channel Smita's व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासोबत दुधी हलव्याची रेसिपी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. अगदी सोपी अशी ही रेसिपी आहे आणि या सीझनमध्ये ना दुधी खूप चांगल्या प्रमाणात अवेलेबल असतात आणि कोवळ्या दुधीचा आपल्याला गाजर हलवा बनवायचा आहे. तर असाच एक दुधी मी मार्केटमधून आणला होता. त्याला स्वच्छ धुवून त्याचं व्यवस्थित साल बटाट्यासारखं काढून घेतलं आणि मग किसणीच्या साह्याने किसून घेतलं. किसून घेतल्यानंतर मग आपल्याला त्याच्यामधलं पाणी असं पिळून पिळून काढायचं आहे. का तर हे पाणी शिजायला पण वेळ लागतो आणि त्यामुळे दुधी हलव्याची टेस्ट खूप वेगळी होते. त्यामुळे किसताना दुधीला जे पाणी सुटतं ते आपल्याला असं व्यवस्थित हा दोन्ही हातांच्या मदतीने काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित म्हणजे असं दाबून दाबून एकदम दुधीचं हे जे पाणी असतं ते काढायचं आहे. तुम्ही म्हणाल की त्याच्यामधलं सर्व जातं मग काय भेटतं, पण ॲक्च्युली ह्याला कुकरमध्ये सुद्धा असं उकडतात, मग मस्त तो मऊ होतो. पण मी डायरेक्ट तुम्हाला दुधी हलवा कसा बनवायचा ते सांगणार आहे आणि अगदी कमी वेळेमध्ये आपण हे एका साईडला बनवत बनवत एका साईडला जेवणसुद्धा करू शकतो आणि थोडीशी टेस्ट वेगळी म्हणून दुधीचा हलवा खूपच छान लागतो. तर तुम्ही बघू शकता इथे मी सर्व पाणी दुधीमधलं काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे पाणी तुम्ही भाज्यांमध्ये सुद्धा यूज करू शकता, वाया न घालवता. त्यानंतर आता जो हा दुधी आहे तो मोकळा करून घ्यायचा आहे किंवा ऐन टायमाला गडबड व्हायला नको म्हणून हा दुधी आधीच मोकळा असा करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा हलवा मी आज प्रथम स्टीलच्या कढईमध्ये बनवलेला आहे. ह्याच्या आधी मी ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये बनवला होता. तर मी गोवर्धनचं तूप घातलं 1 चमचा, त्यामध्ये सर्व किसलेला दुधी घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित परतायचा आहे स्लो गॅसवर आपल्याला, जेणेकरून दुधी थोडासा तुपामध्ये चांगला असा खमंग फ्राय झालेला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता मी असं चमच्याच्या साह्याने व्यवस्थित सर्व दुधी असा परतून घेत आहे. त्यानंतर आपल्याला इथे साईचं दूध घालायचं आहे. तर साय नसेल तर तुमच्याकडे तुम्ही खवा वगैरे टाकू शकता, पण शक्यतो मी हलव्यामध्ये दूधच टाकते, खवा वगैरे वापरत नाही. तर मी इथे साईचं दूध टाकलेलं आहे. दुधीची भाजी आपल्याला आवडत नाही तर आपण दुधीला ऑप्शनल म्हणून असे काय काय वेगवेगळे प्रकार बनवून खाऊ शकता. तर इथे मी गोड म्हणून दुधीचा हलवा बनवलेला आहे. मी असे अधूनमधून काय काय म्हणजे बनवतच राहते. तर म्हटलं चला रेसिपी सगळ्यांसोबत शेअर करू, जेणेकरून बाकीचे लोकसुद्धा करतील अशी रेसिपी. तर दुधी व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे साईचं. तर तुम्ही बघू शकता मी एक छोटा दुधी घेतलेला आहे, त्याला मी 2 कप दूध टाकते आहे. तर साईचं दूध आहे हे आणि 2 कप दूध मी इथे टाकलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला परत एकदा परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी किंवा जास्त करू शकता, म्हणजे ज्याला जसं आवडेल तसं. तर मी इथे 7 चमचे साखर टाकलेली आहे.
तुम्ही माझ्या
चॅनलला नवीन असाल तर Smita's vlog चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, मी इथे साखर टाकून घेते आणि साखर टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला सर्व साईडने परतायचं आहे. तर अशा प्रकारे हलवा जवळपास रेडी झालेला आहे. दूध, परत जे आपल्याला ड्रायफ्रूट्स आवडतात ती आणि किसलेला दुधी आणि वेलची पावडर एवढंच साहित्य लागतं ह्याला. तूपसुद्धा लागतं. तर तूप आपल्या घरात मोस्ट ऑफ the available असतंच. अवेलेबल नसलं तरी तुम्ही विकतचं वगैरे घेऊ शकता. तर त्यानंतर आता मी एक ह्याची वाफ काढून घेतलेली आहे 5 ते 10 मिनटं आणि मग ड्रायफ्रूट्स ॲड करते मी. तर ड्रायफ्रूट्स तुपामध्ये सुद्धा तुम्ही दुसरीकडे भाजून टाकू शकता, पण मी डायरेक्ट वरतून टाकलेले आहेत आणि परत एकदा वाफ काढून घेणार आहे. तर असं 5-5 मिनटाला थोडं थोडं आपल्या स्लो गॅसवर पूर्ण हलवा शिजू द्यायचा आहे, म्हणजे मऊ होतो आणि लुसलुशीत होतो हा हलवा. खूप सुंदर होतो टेस्टला. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करून बघा. आणि आता ह्याच्यामध्ये मी वेलची पावडर घालते 2 चमचे आणि परत एकदा सर्व साईडने मिक्स करून घ्यायचे आहे. वेलची पावडर ही शेवटला टाकायची आहे. रेसिपी कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तर दुधी हलवा खाण्यासाठी रेडी आहे. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.